आंबेगाव तालुक्यातील घोडेगावजवळ असणाऱ्या चासगाव येथे काल रात्री नऊच्या सुमारास मुंबईकडे जाणारा कांद्याचा पिकअप तेथील ओढ्यावरील पुलाचे काम सुरू असल्याने स्लिप होऊन पलटी झाल्याने मोठा अपघात झाला असून या अपघातात एकाचा मृत्यू झाला आहे, तर दोन जण किरकोळ जखमी झाले आहे. तिघेही चास येथून पिकअप क्रमांक एम एच चौदा एल एक्स एकोणनव्वद त्र्याहत्तर या गाडीतून मुंबईकडे निघाले होते. यावेळी चासगावच्या हद्दीत ओढ्यावरील पुलाचे काम सुरू असून त्या ठिकाणी सदर वाहन स्लिप होऊन पलटी झाल्याने अपघात झाला असल्याचे नागरिकांनी सांगितले. या अपघातात कल्पेश लहू तोत्रे वय वर्ष सत्तावीस राहणार कुरवंडी मयत झाले आहे, तर रवींद्र महादू बेंगडे वय वर्ष पस्तीस तसेच चालक रोशन जयसिंग तोत्रे हे दोघेही राहणार कुरवंडी हे किरकोळ जखमी झाले आहे. घटनेची माहिती कळताच घोडेगाव पोलीस स्टेशनचे पथक या ठिकाणी हजर झाले व जखमींना उपचारासाठी तत्काळ हलवण्यात आले. सदर पुलाचे कामकाज तसेच त्या ठिकाणच्या परिस्थितीबाबत पूर्तता करण्यासाठी घोडेगाव पोलीस स्टेशन मार्फत सार्वजनिक बांधकाम विभागाला कळविण्यात आले असल्याची माहिती घोडेगाव पोलीस स्टेशन यांनी दिली. पोलिसांनी मोटार वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला असून घटनेचा पुढील तपास सुरू आहे.
चास रस्त्याचं काम चालू असताना त्या पुलापाशी न दुर्घटना कालला घडली आणि त्यामध्ये एक माणूस एक्सपायर झाला. तरी वारंवार ह्या रस्त्याला ह्या दुर्घटना पहिल्यापासून होतात, कारण तिथं कॉर्नर असल्यामुळं त्याला वाल कंपाऊंडची फार गरज आहे. तरी मी नामदार दिलीपरावजी वळसे पाटलांशी चर्चा करून वाढीव निधीची मागणी करून तरी ह्या वाल कंपाऊंड होणं गरजेचं आहे आणि तो ह्या वाल कंपाऊंड झाल्यानंतर दुर्घटना होणार नाही. आणि ह्या पुलाचं काम चालू असल्यामुळं पर्यायी रस्ता व्यवस्थित असावा, कारण येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यावाल्यांना फार तकलीफ होते. तरी व्यवस्थित रस्ता असता तर हा प्रकार घडला नसता. तरी कॉन्ट्रॅक्टदारांनी त्वरित आपला बाय बाजूचा रस्ता तात्पुरता आहे तो ताबडतोब चांगला व्यवस्थित पुलाचं काम होतपर्यंत व्यवस्थित करावा ही बांधकाम खात्याला विनंती. तसेच बांधकाम खात्याने सुद्धा लक्ष देऊन हे काम व्यवस्थित यावं अशी आमच्या सात ग्रामस्थांची विनंती.
रस्ता गेली फेब्रुवारीपासून चालू आहे. तर त्या रस्त्यावर आता पाऊस चालू झाल्याच्या नंतर अगोदर मोटरसायकलच्या दोन तीन दुर्घटना झाल्या, पण त्याच्यात सु सुदैवाने जीवितहानी वगैरे काही झालेली नाही. पण कालची जी घटना झाली त्याच्यात एक दुःखद एका माणसाचा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. तरी ह्या दुर्घटना टाळण्यासाठी आणि पर्यायी रस्ता व्यवस्थित काढून द्यावा आणि रस्त्याचं काम व्यवस्थित, आणि आम्हाला इकडं खालच्या बाजूने या बाजूला ॲक्सिडेंट वगैरे झाला आहे त्या बाजूने एक संरक्षण भिंत बांधून द्यावी.
दक्षिणेच्या बाजूला.
नामदार साहेब साहेबांनी अ, निधी उपलब्ध करून द्यावा ही विनंती.
सदर पुलाचे काम चालू असताना फेब्रुवारी ते जून दरम्यान एक दोन तीन वेळा अवकाळी पाऊस झाल्यामुळे तर इथे बाह्यवळण रस्ता जो काढला आहे त्यावरून पाणी जर गेल्यामुळे इथे दगडीची संरक्षण भिंत घातली होती, ती वाहून गेली होती. त्यावेळेस पण इथे एक दोन दुर्घटना टू व्हीलरच्या झाल्या होत्या, त्यामध्ये कोणती थोडक्यात दुर्घटना झाली. तर आता जी काल दुर्घटना झाली त्यात एक व्यक्तीचा मृत्यू झाला. पण आम्ही पी डब्ल्यू डीला सव्वीस तारखेला अर्ज दिला होता, सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी. त्यावेळेस अवकाळी पाऊस झाला, संरक्षण भिंत वाहून गेली, त्यासाठी एक अर्ज दिला होता का बाह्यवळण रस्त्याला संरक्षण भिंत व्यवस्थित प्रमाणे घाला आणि बाह्यवळण रस्त्याला मुरुम वगैरे व्यवस्थित खडी टाकून बाह्यवळण रस्ता सुरक्षित करावा.